नमस्कार, मी कल्याणी, आपण बघत आहात Sudarshan marathi. आज एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत रमेश शिंदेजी. रमेश शिंदेजींचा मी एक थोडक्यात परिचय करून देते. रमेश शिंदे सर हे हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ता आहेत. शिंदे सर, तुमचं या कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
नमस्कार.
नमस्कार सर. सर, सध्या हलाल सोसायटी आणि बँगलोर मेट्रोचं जे नाव आहे शिवाजीनगर मेट्रो, त्याला बदलण्याचा जो निर्णय घेतला जातोय त्या दोन विषयांवर आपण आज चर्चा करणार आहोत. सो आपण सुरुवात करूया हलाल सोसायटीपासून. हलाल सोसायटी म्हणजे नेमकं काय?
हे काही वर्षांपूर्वी आपण केरळ राज्यामध्ये जर बघितलं तर केरळ राज्यामध्ये एक जाहिरात प्रसिद्ध झाली होती, ज्या जाहिरातीमध्ये असं म्हटलं होतं की हलाल पद्धतीचे नियम असलेली एक निवासी संकुल आम्ही बनवू. मुळात हलाल ही कॉन्सेप्ट केवळ मांसापुरती मर्यादित आहे, त्यात हलाल सोसायटी म्हणजे नेमकं काय हा ज्यावेळी अभ्यास करण्याचा प्रयत्न केला त्यातून लक्षात आलं की त्यामध्ये जसं आपण पूर्व दिशेला प्रवेशद्वार असलं पाहिजे तसं त्यांच्याकडे मक्केच्या दिशेने सगळ्या गोष्टी असणार. स्विमिंग पूल जे आहेत ते दोन महिला आणि पुरुषांसाठी दोन वेगवेगळे स्विमिंग, कारण त्यांच्याकडे बुरखा प्रथा असल्यामुळे परस्त्रीला बघूनही ह्या दृष्टिकोनातून अशा गोष्टी, अशा काही नवीन नियमांच्या आधारे त्यांनी ही सोसायटी बनवण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये शेजारी मुसलमानच राहणारा असेल, म्हणजे तुम्हाला नॉन मुस्लिमचं शेअरिंग नको, त्यानंतर त्या ठिकाणी मशीद असेल, अशा अनेक गोष्टी आणि प्रत्येक घरातली घड्याळं ही मक्केच्या वेळेला ती कनेक्ट असतील, अशा दृष्टिकोनातून काही गोष्टी त्यांनी करून ही हलाल सोसायटी केरळमध्ये पहिल्यांदा केली. आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये ही हलाल सोसायटी बनते हे उघडकीला आलं. अर्थात आपण त्याचा विरोध करतो आहोत, हिंदू जनजागृती समितीने त्याच्या विरोधात निदर्शनं पण केली, परंतु मूळ मुद्दा हा आहे की ज्या गोष्टी नाहीच आहेत, कुठल्याच ग्रंथात नाही आहेत, त्याच्या नावाने सोसायटी बनवून हा एक प्रकारे नवीन पाकिस्तान बनवण्याचं षडयंत्र आहे.
ज्या देशात जास्तीत जास्त हिंदूंचं राज्य आहे किंवा हिंदू राहतात त्या देशात हलालांचं वर्चस्व का?
नाही, हे वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय की आमची लोकसंख्या जसजशी वाढते ही आत्ताच का आली? मुसलमान ह्या देशामध्ये भारताच्या स्वातंत्र्यापूर्वी राहत होते आणि स्वातंत्र्यापूर्वी राहत असताना जिनांनी मागणी केली की नाही, आम्हाला आमच्या लोकसंख्येसाठी वेगळा देश पाहिजे. वेगळा देश मिळाला, तो इस्लामिक देश बनला. मग ज्यांना एवढं इस्लामविषयी प्रेम आहे त्यांनी पाकिस्तानमध्ये जायला पाहिजे, त्यांनी भारतात कशासाठी राहायचं? सेक्युलर देशामध्ये राहतो म्हणून सांगायचं. शबाना आझमी एकीकडे सांगते की आम्ही मुसलमान असल्यामुळे आम्हाला मुंबईत घरं मिळत नाहीत आणि तिथे स्वतंत्र मुसलमानांची सोसायटी बनवायचा प्रयत्न करायचा. हे उघडपणे दिसतं की पुन्हा एकदा हा विद्रोह किंवा एक प्रकारे वेगळ्या पाकिस्तानच्या मागणीच्या दिशेने जाणारा हा मुद्दा आहे.
हिंदूंच्याच देशात हिंदूंच्याच वस्तूंना हलाल असा शिक्का का लावला जातो?
ही एक स्वतंत्र अर्थव्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न आहे की ज्या माध्यमातून हलालच्या नावाखाली टॅक्स वसूल केला जातो. जसं औरंगजेबाच्या काळामध्ये जिजिया कर भरावा लागत होता, तशा प्रकारे आज काही मुस्लिम संघटना जमियत उलेमा हिंद सारख्या ज्या हलाल टॅक्सच्या नावाने आज हिंदू व्यापाऱ्यांकडून पैसे घेतात आणि ते पैसे हे सामान्य हिंदूला भरावे लागतात. त्यामुळे हा एक प्रकारचा आजच्या काळातला जिजिया कर आहे असं आपल्याला म्हणता येईल.
भारतात हलाल सर्टिफिकेशन देणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या कोणाला जबाबदार आहेत?
मुळात प्रत्येक जगातल्या कुठल्याही देशामध्ये अन्न किंवा अन्नाशी संबंधित सगळ्या गोष्टी ह्याचं प्रमाणपत्र देण्याचा अधिकार केवळ शासनाला असतो. म्हणजे भारतामध्ये FDA आहे आणि FSSAI आहे. असं असताना एक प्रायव्हेट सोसायटी बनते, म्हणजे ज्या गोष्टीला FSSAIने शाकाहारी असं घोषित केलेलं आहे तिथे ते हलालच्या द्वारे त्याच्यामध्ये डुकराचं मांस नाही असं वेगळं सिद्ध करण्याची गरज काय? जी गोष्ट सरकार सांगतंय हे शाकाहारी आहे त्याच्यात मांस असूच शकत नाही. त्यामुळे मुळात ही संपूर्णपणे चुकीची गोष्ट आहे आणि ह्या दृष्टीने आम्ही सरकारकडे मागणी केली होती. आज संपूर्ण भारतामध्ये योगी आदित्यनाथ हे एकमेव मुख्यमंत्री आहेत की त्यांनी या दृष्टीने विचार केला आणि हलालवरती त्यांनी पूर्णपणे बंदी घातलेली आहे.
पण प्रश्न असा सुद्धा उद्भवतो, त्या ज्या कोणत्या संस्था आहेत त्या संस्थांची चौकशी का होत नाही?
निश्चितपणे व्हायला पाहिजे. माझं ह्या दृष्टिकोनातून गृहमंत्रालयाला, केंद्रीय गृहमंत्रालयाला पत्र आहे, त्या ठिकाणी माझी याचिका त्यांच्या समोर चालू आहे. त्यामुळे ह्या दृष्टिकोनातून ही चौकशी व्हावी आणि हा पैसा नेमका कशासाठी वापरला जातो ह्याचीही चौकशी व्हावी असं आम्ही दोन्ही मागण्या माझ्या पत्रात केलेल्या आहेत.
नक्कीच. आता जो भारत पाकिस्तान क्रिकेट सामना आहे त्या क्रिकेट सामन्याबद्दल तुम्ही काय बोलू इच्छिता?
नाही, मुळात एकीकडे आपण ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि आज आपण ह्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर संपूर्ण जगभरातून ऑपरेशन सिंदूरला पाठिंबा मिळाला आणि एकीकडे पाकिस्तान कशा प्रकारे भारतात येऊन त्यांचे आतंकवादी हिंदूंना हिंदू असल्याचं शोधून ते त्यांना ठार मारत आहेत. अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तानबरोबर क्रिकेट, जसं आपण वार्तालाप बंद केलेलं आहे तसं क्रिकेटसारखे मौज कशासाठी हवी? त्यामुळे आज आपण बघतोय की इस्रायल ज्याप्रमाणे आज पॅलेस्टाईन बरोबर किंवा कुठल्याही याच्याबरोबर जर खेळ खेळत नाही तर भारताने सुद्धा ही तटस्थ भूमिका घेतली पाहिजे आणि यावरती बंदी घातली पाहिजे.
नक्कीच सर. आता आपण वळूया आपल्या आजच्या दुसऱ्या विषयाकडे, म्हणजेच बंगलोर मेट्रोचं जे नाव आहे शिवाजीनगर, ते बदलण्याचा प्रयत्न केला जातोय किंवा तिथल्या सरकारचा तसा निर्णय आहे. तर माझा पहिला प्रश्न यावर असा आहे, बंगलोर मेट्रो स्टेशनचं नाव बदलण्यामागचं खरं कारण काय आहे नेमकं?
याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की आज कर्नाटकमध्ये Congress सरकारचे जे सिद्धरामय्या आहेत, हे सर्वप्रथम तर त्यांनी टिपू सुलतानच्या वेशामध्ये ते आलेले आहेत. हिंदूंनी दिलेली भगव्या रंगाची टोपी किंवा गळ्यामध्ये घालायचा जो पटका असतो तर तो त्यांनी नाकारलेला आहे. त्यातून त्यांची भूमिका स्पष्ट होते. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदूंना एक अभिमान निर्माण करणारं नाव आहे. त्या वस्तुतः त्या नगरीचं नावच छत्रपती शिवाजी नगर आहे. आणि असं असताना आज त्या ठिकाणी जे कर्नाटकचे आर्च बिशप आहेत पीटर मचाडो, त्यांनी मागणी केली की याचं नाव सेंट मेरी मेट्रो स्टेशन करावं, तर त्या ठिकाणी ते नाव करण्याचा प्रयत्न होतोय. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि समस्त शिवभक्तांचा अभिमान आहे. ह्या गोष्टी आम्ही सहन करणार नाही आणि त्यामुळे आम्ही निश्चितपणे याचा विरोध करू.
नेमकं कोणाच्या मागणीवरून कर्नाटक सरकारने हा निर्णय घेतलाय?
ही त्या ठिकाणी ख्रिश्चन समुदायाचे आर्च बिशप आहेत पीटर मचाडो, यांनी ही मागणी केली आणि त्यावरून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. परंतु या दृष्टिकोनातून आम्हाला असं वाटतं की हे छत्रपती, आणि हे जर त्यांना वाटत असेल तर महाराष्ट्रामध्ये Congress चे नेते झोपलेले आहेत का, जे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जर सांगतात की हे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, तर आज शरद पवारांपासून सुप्रिया सुळेंपर्यंत माझा सगळ्यांना प्रश्न आहे की गप्प का आहात या सगळ्या परिस्थितीमध्ये? माझं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे आहेत, शिवसेना ही शिवप्रेमींच्या किंवा शिवप्रभूंच्या नावाने चालणारी संघटना आहे. तर अशा सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर अशा वेळी संपूर्ण भारतातल्या लोकांनी एकत्र येऊन कर्नाटक सरकारने हा घेतलेला निर्णय रद्द करायला भाग पाडला पाहिजे.
मेट्रो स्टेशनचं नाव बदलण्याने नेमका काय परिणाम होऊ शकतो?
निश्चितपणे परिणाम होणार. आज ज्या ठिकाणी शिवाजीनगर हे एक अभिमानाचं प्रतिष्ठेचं नाव आहे, कारण बँगलोर शहराचं एकेकाळी आधिपत्य जर आपण बघितलं, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील जे होते तर शहाजी राजांकडे होतं, आणि अशा परिस्थितीमध्ये तिथे शिवाजीनगर आहे, तर त्या ठिकाणी विदेशातून आलेलं आपल्याला सेंट मेरीचं नाव कशासाठी नेमकं हवं आहे? त्यामुळे जे नाव त्या ठिकाणच्या नगराचं आहे तेच नाव मेट्रो स्टेशनला असलं पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारे जो प्रयत्न केला जातोय की त्याला सेंट मेरी हे नाव देणं, तर हे संपूर्णपणे आपण त्याला म्हणू शकतो की हा हिंदूंच्या एक प्रकारच्या धर्माभिमानाला किंवा शिवप्रभूंच्या स्वाभिमानाला ही ठेच आहे.
याचा राजकीय पातळीवर कशा प्रकारे परिणाम होऊ शकतो?
याचा निश्चितपणे परिणाम आज आपण पाहतो आहोत की महाराष्ट्रामध्ये ज्या प्रमाणामध्ये शिवप्रेमींचा एक संघर्ष त्या ठिकाणी आहे किंवा कर्नाटकमध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात शिवजयंतीसारखे उत्सव साजरे होतात. शिवप्रभूंचा स्वाभिमान आज सगळ्या संपूर्ण जगभरामध्ये आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर कर्नाटकचं Congress सरकार जर हे करत असेल तर निश्चितपणे त्यांना याच्या परिणामाला सामोरं जावं लागेल. महाराष्ट्राने संपूर्ण बघितलेलं आहे की राहुल गांधींनी कशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांची दिलेली हातात दिलेली मूर्ती त्यांनी बाजूला केलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये हा कर्नाटक सरकारने हा निर्णय घेणं हे संपूर्णपणे चुकीचं आहे.
सकल हिंदू समाजाच्या जनतेमध्ये कशा प्रकारे या निर्णयावरून संताप उसळलाय?
प्रचंड प्रमाणात रोष आहे आणि म्हणून आज आम्ही या निमित्ताने सुदर्शनच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो, कर्नाटक सरकारने हा निर्णय मागे घेतला पाहिजे, अन्यथा त्यांना संपूर्ण हिंदू समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
बंगलोरची जी जनता आहे ती या निर्णयावरून कशा प्रकारे, म्हणजे निर्णयाला कशा प्रकारे प्रतिसाद देते?
नाही, या निर्णयाचा मोठ्या प्रमाणात निषेध होतोय, कारण ज्या नगराचं नाव आहे ते बदलून तुम्ही भलतंच काहीतरी करत आहात. आता आपण स्वतंत्र झालेलो आहोत. या ठिकाणी सेंट मेरी नावाचं एकीकडे तुम्ही धर्मनिरपेक्षता म्हणताय, दुसरीकडे सेंट मेरी नावाने तुम्ही रेल्वे स्टेशन बनवताय, हे कशासाठी नेमकं हवंय? त्यामुळे जे आहे तुम्ही नवीन मेट्रो स्टेशन बनवणार तर ती गोष्ट निराळी आहे, पण जे शिवाजीनगर आहे त्याच्यात मेट्रो स्टेशन आहे त्याचं नाव बदलताय, म्हणजे हा हेतू पुरस्सर तुम्ही महाराष्ट्राचा आणि marathi जनतेचा हा अपमान करताय हे स्पष्ट आहे.
खूप खूप धन्यवाद सर, खूप छान वाटलं तुमच्याशी चर्चा करून. अशाच नवनवीन विषयांवर चर्चा करण्यासाठी पाहत रहा Sudarshan Marathi.